Vasundhara news, आपल्या हक्काचे news channel.
Bharat Pro Show विजेते मनोज पाटील यांचा खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते सत्कार. कोल्हापुरातील छत्रपती ताराराणी चौक, कावळा नाका येथे कोल्हापूरचे सुपुत्र आणि भारत प्रो शो विजेते मनोज पाटील यांचा सत्कार खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी मनोज पाटील यांना त्यांच्या यशाबद्दल अभिनंदन करताना माने यांनी त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. मनोज पाटील यांनी 22 डिसेंबर रोजी गोरेगाव, मुंबई येथे झालेल्या भारत प्रो शो या स्पर्धेत सुवर्णपदक जिंकून कोल्हापूरच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. त्यांच्या या यशस्वी कामगिरीमुळे त्यांची ऑक्टोबर 2025मध्ये अमेरिकेतील लास वेगास येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय मिस्टर ओलंपिया स्पर्धेसाठी निवड झाली आहे. महाराष्ट्राचे पहिले खेळाडू म्हणून या प्रतिष्ठित स्पर्धेत प्रवेश मिळवणे ही अभिमानाची गोष्ट आहे. खासदार माने यांनी मनोज पाटील यांना पुढील आंतरराष्ट्रीय स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करून कोल्हापूर आणि महाराष्ट्राचे नाव उंचावण्यासाठी शुभेच्छा दिल्या. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.